जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य क था, भाग 223. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कोरोनाचा काळ संपला आणि परिस्थिती परत सुधारू लागली. ज्यांचे कर्ज देणे होते ते कर्ज मग काही बँकेच्या फेऱ्या करू लागली आणि परत आपले हॉटेल, बिझनेस, दुकानं वगैरे चालू करण्यासाठी धडपडू लागली. मग सरकारही सर्वांना सवलत देऊ लागली. काहींचं फार अतोनात नुकसान झाले, त्यांची नुकसान भरपाई देऊ लागली. आणि खरोखरच मग तसा पूर यावा, नदी नाले तुडुंब भरावी, ओढे जसे तुडुंब भरावी आणि जिकडे तिकडे ते पाणी अस्तव्यस्त सगळीकडेच पसरू लागावे. आणि मग तो अहंकार, ती धावपळ त्या नदीमध्ये, पुरामध्ये, ओढ्यामध्ये काही जनावरे, माणसे अचानकपणे वाहून जावे आणि मग ते हळूहळू ओसरू लागले की मग त्यात गेलेली जनावरे, माणसे मग ती हुडकू लागतात आणि मग तो आक्रोश तो पाहण्यासारखा असतो. लोक त्याचे धाडस करत नाही का काय परिस्थिती होती आणि काय झाली. आणि नंतर तेच ओढे नाले परत ओसाड पडू लागतात. त्यातून ती गाळ, रेती, चिखल आणि दुर्गंधी सुटू लागते आणि त्यातून मग ते सर्व साफसफाईचे काम जसे करावे तशाच प्रकारे ह्या कोरोनाने मनुष्याची हाल केली. मग सगळीकडेच त्या लसीकरणी आल्या, ती लस देण्याचे काम सुरू झाले. ती लस एक एक दोन दोन लस ते देऊ लागले. रांगाच्या रांगा लागल्या, पटापटा लसी दिल्या. काही त्यातच आजारी पडू लागले. कोणी म्हणू लागले की ती लस मुळेच हा प्रकार घडला काय, म्हणजे एक दुखणं सावरलं की दुसरं दुखणं परत सुरू होतं की काय. अशाच प्रकारे मग सगळीकडे त्याची चाचपणी होऊ लागली, चाचणी होऊ लागली आणि हळूहळू त्या लसी लोक जे घेत होती तिचा दुष्परिणाम जाणवते की काय म्हणून डॉक्टर सरसरू लागले. प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करू लागले. कुठून लशी आल्यात, कोणी बनावट लशी वापरू लागले, कोणी खाजगी दवाखान्यामध्ये ते लसीचा जास्तच भाव घेऊ लागले.